महाराष्ट्र शुगर लीग क्रिकेट स्पर्धा ओंकार साखर कारखान्याने जिंकले. रविवारी मंगळवेढ्यात झालेल्या अंतिम सामन्यात त्यांनी सहकार महर्षी साखर कारखान्यावर 14 धावांनी विजय मिळवला.
महाराष्ट्र शुगर लीग क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना ओंकार साखर कारखाना आणि सहकार महर्षी साखर कारखाना संघात झाला. अत्यंत अटीतटीच्या सामन्यात ओंकार संघानं प्रथम फलंदाजी करताना 6 गडी बाद 93 धावा केल्या. सहकार महर्षी संघाचा डाव 7.5 षटकांमध्ये 79 धावांमध्ये आटोपला. ओंकार संघानं 14 धावांनी सामना जिंकला आणि पहिली महाराष्ट्र शुगर लीग क्रिकेट स्पर्धा जिंकली. तत्पूर्वी सहकार महर्षी साखर कारखाना विरुद्ध भैरवनाथ साखर कारखाना संघ यांच्यात सामना झाला. सहकार महर्षी संघानं 7 षटकात 2 गडी गमावत 120 धावा केल्या. भैरवनाथ संघानं 6.5 षटकांमध्ये सर्व बाद 33 धावा केल्या. सहकार महर्षी संघानं 87 धावांनी सामना जिंकला. ओंकार साखर कारखाना संघ विरुद्ध आवताडे साखर कारखाना संघात पहिला उपांत्य सामना झाला. या सामन्यात ओंकार संघानं 10 षटकांमध्ये 7 गडी गमावत 83 धावा केल्या. आवताडे संघाचा डाव 6.3 षटकांमध्ये 35 धावात आटोपला. ओंकार संघानं 48 धावांनी सामना जिंकत अंतिम सामन्यात प्रवेश केला. सहकार महर्षी साखर कारखाना संघ आणि सीताराम साखर कारखाना संघात दुसरा उपांत्य सामना झाला. सहकार महर्षी संघानं 10 षटकांमध्ये 129 धावा केल्या. सीताराम संघाला 10 षटकात फक्त 81 धावा करता आल्या. सहकार महर्षी संघानं 48 धावांनी सामना जिंकत अंतिम सामन्यात प्रवेश केला. तर अशा प्रकारे महाराष्ट्र शुगर लीग क्रिकेट स्पर्धा ओंकार साखर कारखान्यानं जिंकली. मंगळवेढा इथं रविवारी 10 ऑगस्ट रोजी झालेल्या अंतिम सामन्यात सहकार महर्षी साखर कारखान्याच्या संघावर 14 धावांनी ओंकारनं विजय मिळवला. 16 चेंडूंमध्ये 46 धावा करणाऱ्या बालाजी रुपनर यांनी सामनावीराचा पुरस्कार जिंकला.